नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हैदराबाद रोडवरील विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे विद्या मंदिर संकुल येथे शनिवारी नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त सर्व विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा आयोजित करण्यात आला. यानिमित्त इयत्ता बालवाडी ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत औक्षण करून व गुलाब पुष्प देऊन संस्था सदस्या डॉक्टर सौ राधिकाताई चिलका मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच डॉक्टर सौ राधिकाताई चिलका मॅडम यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती मारपल्ली मॅडम यांनी प्रास्ताविक केले व नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. नरोटे सरांनी 10वीचा निकाल जाहीर केला व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. कॉलेज विभाग प्रमुख श्री वटकर सर यांनी 12वीचा निकाल जाहीर केला व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. त्यानंतर डॉक्टर सौ राधिकाताईंच्या हस्ते विद्यार्थ्यांना नवीन पुस्तकांसह गुलाब पुष्प वाटप करण्यात आले. तसेच ताईंनी सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षानिमित्त मार्गदर्शन केले व उपस्थित विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मार्गदर्शक वासुदेव इप्पलपल्ली, मुख्याध्यापिका श्रीमती मारपल्ली, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक मल्लाव सर, कॉलेज विभाग प्रमुख वटकर सर यांच्या उपस्थितीत हा स्वागत सोहळा उत्साहात पार पडला. दरम्यान यावेळी संस्था विश्वस्त तथा संचालिका डॉक्टर राधिकाताई चिलका यांच्या हस्ते नवीन शैक्षणिक वर्षापासून मुख्याध्यापक तथा प्राचार्य म्हणून श्री मल्लाव सर यांची नियुक्ती करण्यात आली. नूतन प्राचार्य आणि मुख्याध्यापक मल्लाव सरांचे यावेळी सौ राधिकाताई चिलका यांनी सत्कार केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ जामदार मॅडम तसेच आभार प्रदर्शन सौ कंगारी मॅडम यांनी केले.